बिना फीज शिकवायचे,
बिना फीचे शिकवायचे.
द्याल तर द्याल, ना द्याल तर
नका ते.
ते तीच तीच प्रथा अशोक बुवानी चालवली.
हो. किती वर्ष बाबा, किती वर्ष क्लास चालला असेल त्यांचा?
पांडुरंग चाळीस वर्ष झालं
हां. बापा,
चाळीस वर्ष.
जास्त.
बर.
चाळीस वर्ष.
मी आलो तेव्हा त्यांचा क्लास चालूच होता.
म्हणजे
मला म्हणे मी आजपर्यंत चाळीस हजार पोराला पखवाज शिकवला. किती
चाळीस हजार.
आता म्हणे आमची अशी अवस्था आता कोण आहे म्हणे आम्हाला, मला सांगायचं. ते आजारी पडले ना शेवटची गोष्ट.
तुम्ही आळंदीला अगोदर आले का वैद्य बाबा आले?
माझ्या अगोदर वैद्य बा
असं का?
ते इथं येऊन शिक्षण शिकले शाळेत गावात,
हो, शालेय शिक्षण.
त्या गावालाच मृदंग वाजवायचे.
बर. तुमच्या
चाळीस चाळीस वर्ष त्यांनी क्लास घेतले का?
घेतला जास्त उलट जास्त उलट म्हटलं.
जास्त भरपूर दिवस हे केलं.
बरोबर.
पहिले क्लास कुठे चालायचे बाबांचे?
देवदास धर्मशाळेत तिथंच राहायचे, तिथंच पाठ. आता आम्ही तरी किती वर्षापासून शिकवतो,
हां.
एकोणीसशे साठ धरून झाला, आज किती पंचवीस चाळीस आणि पंचवीस पंचेचाळीस वर्ष झाले आम्ही शिकवतो.
हां.
नाही नाही पंचावन्न वर्ष.
बाबा, पंचावन्न वर्ष.
साठ म्हणजे चाळीस आणि पंचवीस
हां, साठ पासष्ट.
पाच पासष्ट वर्ष शिकवतो. आता वैद्यबा जाऊन सोळा सतरा वर्ष झाले, सोळा सतरा वर्ष झाले.
पांडुरंग बाबा आळंदीत येऊन पका शिकले का मग?
नाही, त्याने त्याच्या अगोदर पंढरपूरचे आम्ही वाजवायचे बोलं बिलं शिकवायचे, त्याच्यात पाच सात लोक वाजवणारे नाही,
हं, असं.
ते बोला आणायचे ना ते वाजवायचे.
तुम्ही पण पकवा शिकले ना?
थोडाफार शिकवायचा.
असं.
काय ज्ञानोबा तुकारामशी बोलतो ना, रामकृष्ण हरीशी बोलतो, कोणी लग्यात मुकडे चालत
कोणाकडे शिकले? बाबांकडेच का?
नाही. ते आमच्या एका आंधळ्या बाबा होता त्याच्याकडे
हां.
गावाकडंच तुम्ही.
तिथे गावाकडे गावाकडेच शिकव, तिथं नाही.
नाही तर पांडुरंग महाराज पूर्वी पांडुरंगबामुळे पखवाजी भरपूर झाले,
पांडुरंग बाबा
हां हां.
नाही तर कोण शिकायला लागलं पखवाज? कीर्तन करायचं असलं तर पखवाजी मिळेना, साधासुद्धा मिळेना. दोन चार पखवाजी मागणी पुष्कळ. ते जास्त सुकाळ कोणी केला?
वैद्य बाबांनी.
पांडुरंगाने केला. चाली बिली शिकवायचे पांडुरंग.
गायनाच्या पण का?
चाली वारकरी मी काय ना तर चांगला अनुभव होता.
तुम्ही कोणाकडे शिकले मग गायन?
हे ऐकून ऐकून हे पकडायचे जवळ काही अमृतबाजवळ, काही त्या वामन म्हणतो त्याच्याजवळ.
हां.
इथं आल्यानंतर मग एक थोडं एक तो एक आता इथं नाही म्हणा, आपल्या रामचंद्र बाबा वगैरे जायचे.
हं.
खूप कोळे म्हणून पोरगा असायचा.
हॅलो.
मुख्य विषय नाही ना आपला तो,
हा रामकृष्ण.
मुख्य विषय नाही म्हटलं आपला तो पखवाज आणि गायन.
हा बोला ना. मी काही चेक नाही केलं, म्हणजे मी ते दुसऱ्याचं दिलं होतं, ते माझं.
चांगले कलाही होती आणि भक्त होते.
हां.
काहीला कला असते पण भक्ती कुठे आहे? काही भक्ती आहे पण काही कला नाही.
कलर नाही.
श्रद्धा चांगली करा,
हां हां.
तुम्ही गावाकडं मग पांडुरंग बाबा तुम्ही एकत्र म्हणजे असे तुम्ही लहानपणी?
फारसा संबंध नाही राहिला, घर लांब पडायचं.
हां हां.
आम्ही आपल्या शाळा शिकण्याच्या नादात
हो राम हा रामकृष्ण.
कीर्तनात पांडुरंग पखवाजात जायचे.
हो चालेल चालेल.
हं, हं.
घेऊन जातो मी, जातो. हो.
गावाकडंच का?
गावातच चालायचं होता पांडुरंग पखवाजात जायचे.
हं. तुमच्या वडिलांच्या कीर्तनात तुम्ही चाली वगैरे म्हणत असाल ना मग
म्हणायचं का
वडिलांच्या कीर्तनामध्ये?
टाळ घेऊन उभे राहायचे.
बर.
चांगले उंच पुरे होते काय, चांगलं शरीर होतं.
असं. वडल्या वैद्य बाबांचे वडील मग काही करायचे काही भजन बिजन?
मैवा तेवढा संबंध नाही आला आपला. लवकर वारले वाटते.
बर. त्यांना बंधू वगैरे मग?
दोन तीन होते दादा, एकटेच झाले,
हां.
वारले. पण स्वभाव तेच होता.
हां.